अलका शंकर बांबळे, राहणार गंगाळदरी, हिचा स्वतःच्या पतीने कुऱ्हाड व कोयत्याने वार करून अमानुष प्रकारे हत्या केलेली आहे. या प्रकरणी शंकर बांबळे हा आरोपी फरार झाला असून पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. सदर पती पत्नी विभक्त राहत होते. अलका बांबळे ही गंगाळदरी येथे तिची कागदपत्रे नेण्यास आली होती. यावेळी नवरा बायकोत वादावादी झाली. यावेळी नवरा शंकर हा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत असताना अलका हिने पतीचा मोबाईल ओढून फोडला. यामुळे संतापलेल्या शंकरने थेट कोयता काढत अलकावर कोयत्याने वार करून तिचा निर्घृण पद्धतीने खून केला आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले असून आरोपीचा शोध घेत आहे. ही घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली असून व्हिडिओ पोलिसांना देण्यात आला आहे. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने खळबळ उडालेली आहे. जनता न्यूज, गंगाळदरे.